ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील शिवसेना दिव्यांगण सहाय्य सेनेच्या वतीनं 6 एप्रिल रोजी जनजागृती भव्य रॅलीचे अभियान राबवण्यात आलं. यावेळी संगमनेर शहरामधनं दिव्यांगण जनजागृती भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. संगमनेर शहरामध्ये गेस्ट हाऊस या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं आणि नवीन नगर रोड, दिल्ली नाका, सय्यद बाबा चौक, नेहरू चौक, चंद्रशेखर चौक, रंगारगल्ली, नगरपालिका रोड, अकोले नाका, B.Ed college, Ganesh Nagar, Datta मंदिर या ठिकाणी समाप्ती करण्यात आली आहे. यावेळी अनेकांनी आपली मतं मांडली आहेत. या अभियानासाठी शिवसेना दिव्यांग सहाय्य सेनेचे अध्यक्ष जालिंदर लहामगे तसेच तालुका अध्यक्ष आनंदराव खरात, दिव्यांगण शिवशक्तीचे अध्यक्ष शिवाजी संभाजी खुळे तसेच उपाध्यक्ष गोरक्ष यशवंत रहाणे, प्रहार संघटनेचे अध्यक्ष सतीश चांगदेव कानवडे तसेच शिवसेना दिव्यांग सहाय्य सेनेच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष पौर्णिमा आढाव, उपाध्यक्ष उर्मिला कोहकडे तसेच संजय उगलमुगले, आनंद बनभेरू, कैलास उदावंत, विलास राऊत, अविनाश ढमाले, संजय फटांगरे, कैलास राऊत तसेच रमेश मोरे, संजय दातीर, शिवनाथ जोशी, ग्राहक पंचायत समितीचे तालुका अध्यक्ष वाडेकर यांनी या दिव्यांगण जनजागृती रॅलीला पाठिंबा दिलाय.
रामनवमीच्या निमित्ताने उठ दिव्यांग जागा हो ही रॅली आज संपूर्ण शहरामध्ये आम्ही सर्व दिव्यांग बांधवांनी मोटरसायकल रॅली काढून जनजागृती करण्यासाठी ही रॅली काढली होती. जनजागृतीचं कारण दिव्यांगांना दिला जाणारा जो 5% निधी आहे, ती नगर परिषद असो किंवा ग्रामपंचायत असो, या ठिकाणी दिव्यांगांना 5% साठी इतकं झटावं लागतं. आणि जो 5% निधी आहे, हे जे काही प्रशासक आहे, ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समितीचे अधिकारी असतील, हे हे असं सांगतात का हा निधी वरून यायचा आहे.
आता वरून कसं येतो हेच त्यांना माहीत, हेच आमच्या दिव्यांग बांधवांना माहीत नाही. म्हणून आज त्यासाठी ती जनजागृती आहे. मित्रांनो, आपला जो 5% निधी जो आहे, ज्या गावाचा असेल, नगरपालिकेचा असेल, नगर परिषद असेल किंवा ग्रामपंचायत असेल, हा निधी स्थानिक स्वराज म्हणजे ज्या गावामध्ये जो स्व उत्पन्नावर जो कर मिळतो त्या कराच्या 5% हा दिव्यांगांना आपल्याला निधी द्यायचा असतो. हे कायद्याचं बंधनकारक आहे. घरकुल शासन निर्णय असताना दिव्यांगांना विनाअट घरकुल द्यावे, परंतु गावात नगरपालिका या सगळ्या प्रशासक या दिव्यांगांची अडवणूक केली जाते. त्याला कुठल्या तरी कॅटेगरी लावायच्या, कुठंतरी त्याला अडचणीत आणायचं. आमच्या दिव्यांग बांधवांना मी नमूद करतो, आपण प्रत्येक जी योजना आहे ती योजना आपण सर्वांनी ऑनलाईन करायची. कुठल्याही अधिकाऱ्याच्या भूलथापांना बळी न पडता आपण जी आपली योजना आहे जी तुम्हाला उमजली नाही ती संघटनेचा संपर्क करून विचारा, त्या तुम्हाला संघटना तुमच्या पाठीशी उभी राहील आणि तुम्हाला त्याचं मार्गदर्शन ते सगळं करील. नगरपालिकेचा 5% निधी हा जो निधी आहे हा निधी किती आहे याची पहिली माहिती मिळत नाही. फक्त तुमच्या खात्यावर 4-5 हजार असे वर्ग करायचे आणि दिव्यांग बांधवांच्या सगळ्या मनामध्ये विष कालवायचं आणि दिव्यांग बांधवांमध्ये वाद निर्माण करून द्यायचे, हे नगर परिषदचं काम आज आम्ही बघत आहोत. जो 40% आहे त्याला 4,500, जो 52% आहे त्याला 4,000 आणि जो 50% आहे त्याला 4,500, 74% वाला जो आहे त्याला 4,000, 85% वाल्याला 5,500 आणि 100% वाल्याला सुद्धा 5,500. हा जो दिव्यांग बांधवाचा जो दुजाभाव केला जातो, हा दुजाभाव न करताना आमची मागणी असताना आम्ही मागणी केली वेळोवेळी का हा दिव्यांग निधी समान वाटला पाहिजे आणि प्रत्येक दिव्यांगाच्या खात्यावर द्यायला पाहिजे. आणि आपल्या नगर परिषद असो किंवा पंचायत ग्रामपंचायत असो यांनी एकूण निधी किती याची पहिली दिव्यांगांना माहिती देऊन त्याची प्रसिद्धी करून हा निधी वाटपाचा कार्यक्रम हा त्यांनी सार्वजनिक घेतला पाहिजे. परस्पर एकट्याने निर्णय घेऊन प्रत्येकाच्या खात्यावर हे जे पैसे टाकले गेले हे या निधीचा आणि ह्या प्रशासकाचा मी जाहीर निषेध करतो. प्रत्येक योजना जी टक्केवारी, आता संजय गांधीचे जे पैसे आहे, संजय गांधीचे आम्हाला तुटपुंजी 1500 रुपये मिळतात दिव्यांगांना, ते आज जवळजवळ 3-4 महिने झाले आमच्या दिव्यांग बांधवांना अजून ते पैसे मिळत नाही. अहो, आमच्या दिव्यांग बांधवांची तुम्ही जी काय परिस्थिती आहे ती समजून घ्या. तो पुढं कामाला जाऊ शकत नाही, त्याचे इतकी घरचे पण फार लक्ष देतात असं नाही, कारण त्यांना पण आता आमचा त्रासच आहे. म्हणून ही संजय गांधीची योजना जशी सर्वांना सरसकट 1500 रुपये मिळते, तशी नगरपालिका असेल, ग्रामपंचायती असेल, सर्वांनी समान तो निधीचं वाटप झालं पाहिजे. अपंगांना घरकुल आपले सर्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ST महामंडळ असेल, MSCB असेल, त्या ठिकाणी जे संकुलात तयार होतं त्या संकुलात 5% हा अपंगांचा कोटा आहे, तो सुद्धा आरक्षित शासन ठेवतो, पण ते प्रशासक ठेवत नाही. याची शोकांतिका आज आमच्या समोर आहे. आणि ह्या ST महामंडळामध्ये आम्हाला 5% गाळे मिळवण्यासाठी आम्हाला कोर्टाचे दारं ठोकावं लागतात. याच्यापेक्षा आमचं दुर्दैव काय? शासन निर्णय काढतं पण त्याचं प्रशासक त्या GRची पायमल्ली करतं. या सगळ्या गोष्टीला कुठंतरी पायबंद झाला पाहिजे आणि तो न्याय दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांना मिळाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या सैन्याला आदेश दिला होता की आपल्या स्वराज्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये. अशा या हिंदवी स्वराज्यात 350 वर्षानंतर या दिव्यांगांचे जे प्रश्न आहेत त्यांना 5% जो निधी दिला गेला पाहिजे, हा निधी न देणारे हे जे कोणी ग्रामपंचायत पासून नगरपालिकेमध्ये जे काही अधिकारी, जे काही राजकीय पुढारी बसले असतील, जे दिव्यांगांवर अन्याय करतायत, अशा दिव्यांगांच्या पाठीशी अखिल भारतीय ग्राहक पंचायत ही संघटना, त्या संघटनेचा संगमनेर तालुका अध्यक्ष म्हणून मी यांना कायदेशीर त्यांना सहकार्य करण्यासाठी पाठिंबा देतोय. या हिंदवी स्वराज्याशी गद्दारी करून अफजल खानाला जाऊन मिळालेला खंडोजी खोपडा, ज्याचा महाराजांनी चौरंग केला, उजवा हात आणि डावा पाय कापून, 350 वर्षानंतर सुद्धा या दिव्यांगांच्या निधीवर डोळा ठेवून असणारे ग्रामपंचायत पासून नगरपालिकेपर्यंत जे जे खंडोजी खोपडे इथे बसलेले आहेत त्या सगळ्या खंडोजी खोपड्यांची आम्ही या दिव्यांगांच्या बरोबर राहून कायदेशीररित्या जरूर बंदोबस्त करावा. या खंडोजी खोपड्यांनी लक्षात ठेवावं की आता या रणरणत्या उन्हामध्ये दुपारचे 12 वाजलेत, ऐन उन्हामध्ये हे सगळे दिव्यांग आपल्या मागण्यासाठी आजही इथे धडपड करतायत, आंदोलन करावं लागतंय, याच्यासारखं दुर्दैव नाही. म्हणून मी या सगळ्या ग्रामपंचायतीपासून नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, या सगळ्या अधिकाऱ्यांना, तिथल्या राजकीय पुढाऱ्यांना, जे जे दिव्यांगांच्या योजनांचे आड येत असतील त्या सगळ्यांना मी जाहीर आव्हान देतो की जर या पुढच्या काळामध्ये दिव्यांगांच्या निधीला हात घातला तर आम्ही त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई जरूर करू आणि दिव्यांगांच्या या समस्या या सोडवण्यास अखिल भारतीय ग्राहक पंचायत त्यांच्या पाठीशी सक्षमपणे उभं राहू.
सर्व दिव्यांग बांधव, तुमचं पहिल्यांदा मी स्वागत करतो की आपण एवढ्या कळकळीच्या उन्हामध्ये असणारे ह्या आपल्या पायात काहींच्या चपला नाही अशा सर्वांना त्रास घेऊन आपला हक्क मागण्यासाठी आज रामनवमी निमित्त आपल्या सर्व संघटनेचे पदाधिकारी इकडे उपस्थित राहिले. त्यांनी निर्णय घेतला की काल परवा आम्ही संगमनेरमध्ये फिरत असताना की काल दिव्यांग दारोदारी हिंडत होते साहेब की 10 रुपये दे, 5 दे. म्हणलं का प्रॉब्लेम आहे? ते म्हणे आम्हाला 1500 रुपये येत नाही. कारण काय 1500 रुपये येत नाही? शासन म्हणते आमच्याकडे निधी नाही. अहो तुमच्याकडे निधी नाही, कोणाला दिला पाहिजे साहेब? हा निधी ज्याला गरज आहे त्याला द्या. कारण आम्हाला जर तुमच्या भीक मागायची वेळ येत असेल तर लामगे सरांना माहिती आहे, खोळे साहेबांना माहिती आहे. कालच उदाहरण मी त्याला दाखवलंय. लामगे साहेब, शिर्डीमध्ये आमचा एक संगमनेरचा व्यक्ती गेला भीक मागण्यासाठी, तो आज जेलमध्ये बरं का. खोटी खरी गोष्ट आहे का? त्यांना पण माहिती आहे. अशी परिस्थिती भीक परवानगी जर दिव्यांगाला जर भीक मागण्याची तुम्ही परवानगी देता त्यांना जगायचं का मारायचं? आज रामनवमी प्रशासनाला विनंती आहे, अधिकाऱ्यांना विनंती आहे, असणाऱ्या वर असणारे मुख्यमंत्री असो, कुणी पंतप्रधान असो, यांनी पहिला निर्णय पहिलं अधिवेशनात त्याच्यामध्ये पहिलं माझ्या दिव्यांगाला द्या रे, त्याला गरज आहे, त्याला चालता येत नाही, माय बाप 75 वर्षाचा आहे, तो सांभाळू शकत नाही, तळागाळात गुंतलाय. समोर उदाहरण दाखवा, कुठे तो मुलगा गाडीमध्ये बसलेला आहे बघा, 80% त्याला चालता येत नाही साहेब. तुम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत म्हणते की या ठिकाणी आमच्याकडे निधी कोटा शिल्लक नाही काचा सोसायटीचा. अरे पहिलं आरक्षण दिव्यांगाला द्या. त्या ठिकाणी मायबापांना तुम्ही उभे असल्या सर्वांना सांगतो की अखिल भारतीय जे संघटनेचे अध्यक्ष त्यांना विनंती करा, पहिलं त्याला द्या म्हणावा. शोधा तुम्ही काला सांगता आम्हाला नाहीये. आणि मग राज्यपालांनी दिले अधिकार कुठे? माझ्या देशात संविधानाचा अपमान करतात, तो अधिकार कुठे गेला? तुम्ही आज मी सांगतो उठा दिव्यांग जागवा, आपला हक्क मागायचा. घरकुल योजना आहे, 3% राखीव जागा आहे. अहो आज दुकानदार आम्हाला सहकार्य करतो, 10 रुपये देतो, तुम्ही का देत नाही शासनाची योजना? संगमनेरची नगर परिषद साहेब जिल्ह्याच्या नाही देशाच्या कारण जगात का आपली गाजलेली तुम्हाला पण माहिती आहे. संगमनेर तालुक्याचं नाव कुठे लौकिक आहे. आज प्रशासन 5% निधी लोणावळ्यासारखी नगरपालिका 30,000 रुपये एका दिवसाच्या अकाउंट या ठिकाणी आपल्याला लाभ देते, तर आपली नगरपालिका आपली मोठी आहे, निधी मोठा आहे, 4,000 रुपये देते. लाजोरी गोष्ट आहे अधिकाऱ्यांनी. मी सांगतो प्रशासन अधिकारी तो त्यांनी शोधलं पाहिजे, कोणाला दिलं पाहिजे, का देता तुम्ही? आणि आमच्या आमच्यामध्ये तिढा लावून देतात संघटने लोकांच्या मध्ये. काय चाललंय? अपंग भवनाची आम्ही मागणी केली की असणार नगरपालिकेचं जे कोर्ट आहे, पहिलं जुनं कोर्ट होतं, त्या ठिकाणी मागणी केली, पहिला अर्ज दिलेला आहे या संघटनेने की आम्हाला त्या ठिकाणी जागा, खरं योग्य ती जागा, ते म्हणतात आता भाड्याने दिली. अरे तुम्ही दिव्यांगांना तुम्हाला कोणी अधिकार दिला? दिव्यांगाचा अधिकार आहे, द्या त्यांना तुम्ही ती जागा भवनासाठी. तुम्हाला आज मोठे नेते वगैरे संगमनेर माझे असलेले लोक उद्योगपती ते देते ना दिव्यांगांसाठी निधी भवन बांधण्यासाठी. तुम्ही जो निधी आहे तो लवकरात लवकर वर्ग करा. एवढं बोलून मी या ठिकाणी सर्व अपंग दिव्यांग बंधूंचं श्री राम प्रभूंनी 14 वर्ष वनवास केला, असा वनवास उन्हामध्ये आपल्याला करायची वेळ आली. जागा व्हा, जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर दिव्यांगाला पहिल्यांदा तुम्हाला रामदर्शन घडल्याशिवाय राहणार राम. जय जय श्री राम.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.